नमस्कार मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला प्रॉपर मिळत राहतील. म्हणजे टाईम टू टाईम अपडेट्स मिळाले तर तुम्ही जे योजना येतात मित्रांनो त्या योजनेचा लाभ पण घेऊ शकता आणि ते योजना आपल्यासाठी आहे का नाही आहे तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण इलिजिबल आहोत का नाही आहोत ते पण तुम्हाला तिथे गोष्ट कळेल. तर मित्रांनो पाहूया, आज मी तुम्हाला जे दा दाखवणार आहे, इथे बघा थोडंसं ब्राईटनेस वाढवतो, तुम्हाला दिसत नसेल तर. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो की एक योजना आहे, सोलरबद्दलची योजना आहे मित्रांनो, राईट. तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, P M Suryaghar Muft Bijli Yojana म्हणजेच काय की तुम्हाला तुम्ही जर सोलर तुमच्या घरावरती बसवताय तर तुम्हाला तिथे अनुदान भेटणार आहे मित्रांनो. ते अनुदान किती असेल, काय असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपल्या तिकडे आपण लाईट बिल भरतो मित्रांनो, लाईट बिल आपल्याला खूप जास्त येतं. तर लाईट बिलमध्ये आपल्याला काय आहे की विजेला जे आहे म्हणजे जे विजेचं बिल आहे ते आपल्याला एम एस सी बीमध्ये द्यावं लागतं प्रत्येक महिन्याला, म्हणजे आपलं वर्षानुवर्ष आपण बिल भरतच राहणार आहोत, बरोबर. त्याऐवजी तुम्ही जर ह्या योजनेचा लाभ घेताय तर या योजनेमधून तुम्हाला काय असणार आहे की वन टाईम म्हणजे एकदा इन्व्हेस्टमेंट जेव्हा आपण करतोय तर एकदा इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये त्या गोष्टीचा लाभ घेता येईल. तर पाहूया मित्रांनो काय आहे P M Suryaghar योजना. हे बघा, इथे व्यवस्थित पाहून घ्या की सु P M Suryaghar dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे मित्रांनो, बरोबर. इथे गेल्यानंतर इथे प्रोसेस आहेत रजिस्टर here आणि लॉग इन here. आता रजिस्टर म्हणजे काय, जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलेलं असेल तर तुम्हाला लॉग इन करावं लागेल आणि जर रजिस्टर केलेलं नसेल तर तुम्हाला ते रजिस्टर करून घ्यावे लागेल. आता इथं पाहूया मित्रांनो, बघा खाली जर जातोय आपण, राईट, इथं खाली घेतोय, इथं होमवरती आपण क्लिक करूया. तर होमवरती क्लिक केल्यानंतर क्विक लिंक्स म्हणून आहेत, हे बघा तीन गोष्टी दिसत आहे तुम्हाला, apply for rooftop solar, subsidy structure आणि इम्पॅनल वें वेंडर्स, बरोबर. आणि डॉक्युमेंट्स काय काय लागतील वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसणार आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये बघा सबसिडी किती आहे ते आपण पाहूया. एक डॉक्युमेंट्स ओपन होते, त्या डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला दिले त्यांनी की सबसिडी किती असणार आहे. तर बघा P M Suryaghar Muft Bijli Yojana यामध्ये सबसिडी फॉर रेसिडेन्शियल हाऊसहोल्ड्स म्हणजे काय की तुम्ही जे घरगुती म्हणजे घरासाठी जर तुम्ही सोलर घेतलं तर तीस हजार पर किलोवॅट म्हणजे काय की एक किलोवॅटचा जो खर्च असतो मित्रांनो कमीत कमी चाळीस ते बेचाळीस हजार किंवा पन्नास हजारापर्यंत आपला खर्च जातो. तर तुम्हाला इथे तीस हजार पर के व्ही हे काय भेटणार आहे मित्रांनो, सबसिडी भेटणार आहे.
Up to two K V म्हणजे काय, दोन किलोवॅटपर्यंत तुम्हाला साठ हजार रुपये तुम्हाला तिथे भेटणार आहे. दोन किलोवॅटचा आपला ॲक्च्युअल जर आपल्याला करायचं असेल तर तो खर्च जातो मित्रांनो कमीत कमी एक लाखापर्यंत किंवा एक लाख दहा हजारापर्यंत. तर त्याच्यापैकी तुम्हाला साठ हजार रुपये तुम्हाला दोन किलोवॅटचे तुम्हाला ते रिटर्न भेटणार आहेत. आणि जर सबसिडी जी आहे ती तीन किलोवॅटच्या वर जर गेली तर आपल्याला प्रत्येक जो किलोवॅट असणार आहे त्याला आपल्याला किती भेटणार आहे मित्रांनो, अठरा हजार पर किलोवॅट ही कॅपॅसिटीनुसार आपल्याला अठरा हजार पर किलोवॅट काय भेटणार आहे, सबसिडी भेटणार आहे. तिथे बघा व्यवस्थित पाहून घ्या. Average monthly electricity consumption unit म्हणजे काय, महिन्याला किती युनिट तुम्हाला वापरायला भेटतील. झिरो ते एकशे पन्नास भेटतील दोन किलो किलोवॅटपर्यंत, एकशे पन्नास ते तीनशे भेटतील दोन ते कि तीन किलोवॅटपर्यंत आणि तीनशेपेक्षा जास्त भेटतील जे की अबोव तीन किलोवॅटपर्यंत, बरोबर. आणि इथे खाली त्यांनी दि लिंक दिले की आपल्याला ॲप्लिकेशन कसं करायचं आहे. आपण याच्यावरती क्लिक करूया, डायरेक्टली आपल्याला या वेबसाईटला घेऊन येतं इथे, बरोबर. यानंतर मित्रांनो आता इथे डॉक्युमेंट्स काय लागतील, know more about rooftopsolar, ते आपण डॉक्युमेंट्सवरती क्लिक करूया. तर डॉक्युमेंट्सवरती जेव्हा क्लिक करतोय इथे दोन गोष्टी आहेत, स्टेप वाईज प्रोसिजर व्ह्यू करू शकतो आपण, हे ओपन करूया, काय प्रोसिजर असेल ते पाहूया आपण. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला वेबसाईटवरती जायचं आहे, वेबसाईट दिले यांनी इथे बघा, solar rooftop dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे मित्रांनो, रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर apply for apply for rooftopsolar करायचं आहे. ज्या डिटेल आहेत त्या करेक्ट आहेत का नाही ते चेक केल्या जातात मित्रांनो. इथे वेंडरचं सिलेक्शन होतं इन्स्टॉलेशन करण्यासाठी तुमच्याकडे. शेवटचं आहे सबमिट इन्स्टॉलेशन डिटेल्स, म्हणजे काय, जे पण इन्स्टॉलेशन झालेलं आहे त्याच्या डिटेल्स तुम्हाला सबमिट करायचे आहेत. नंतर पाच नंबरची स्टेप आहे मित्रांनो इन्स्पेक्शन बाय डिस्कॉम, म्हणजे काय की जे एम एस सी बी आहे तसंच डिस्ट्रीब्युशन म्हणून एक असतं, डिस्कॉम बोलतो आपण त्याला. तर तिथे काय केलं जातं, इन्स्टॉल बाय डिस्कॉम, जे इन्स्पेक्शन डिस्कॉम केलं जातं, डिस्कॉम जे आहे त्यांच्या थ्रू इन्स्पेक्शन होतं मॅडम मित्रांनो, जसं की एम एस सी बी ऑफिसचंच म्हणू शकतो आपण. यानंतर प्रोजेक्ट कमिशनिंग स्टेटस पाहिलं जातं आणि शेवटचं सबमिट सबसिडी रिक्वेस्ट आपण सबमिट करतो. आणि सगळे डिटेल करेक्ट असल्यानंतर आपल्याला तीस दिवसामध्ये काय केलं जातं, सबसिडी जी आहे ती रिलीज होते आपल्या अकाउंटवरती, डायरेक्टली सबसिडी येऊन पडते मित्रांनो. तर अशा प्रकारे ही योजना आहे. जे पण इच्छुक असतील मित्रांनो त्या इच्छुकांनी तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन अप्लाय करू शकता. आणि जर कोणाला अप्लाय करायला येत नसेल तर तुम्ही बिनधास्त खाली जो नंबर देणार आहे त्या नंबरवरती जाऊन कॉल करू शकता, तुम्हाला पुरेपूर हेल्प केली जाईल. या व्यतिरिक्त तुम्हाला हे पूर्ण जी योजना आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी पण Sonai Enterprises तुम्हाला मदत करेल. तर तुम्ही बिनधास्त ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे पण असाल तुम्ही तर तुम्ही मला कॉल करू शकता आणि या मेथडसाठी जी प्रोसेस आहे त्या प्रोसेससाठी तुम्हाला पूर्णपणे मदत भेटेल. तर तिथे सु धन्यवाद मित्रांनो. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, आता चॅनलचं नाव आहे मित्रांनो Sonai Enterprises, जसं तुम्हाला दाखवतोच मी.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील मित्रांनो ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पा पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.